जय भीम मित्रांनो. न्यायमूर्ती भूषण गवई यांची सुप्रीम कोर्टाच्या जस्टिस म्हणून निवड झाली. महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतातून त्यांना शुभेच्छाचा वर्षाव झाला. यातच सुजात आंबेडकर यांनी त्यांच्यावर जबर अशी टीका केली. ही टीका अशी आहे का भूषण गवई हे आंबेडकरवादी आहे असं मानता येत नाही आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जातीचे वर्गीकरण आणि क्रिमिनल हे सुरू केलं. मुळात सुजात आंबेडकर यांनी त्यांच्या वडिलाचे व्हिडिओ किंवा त्यांच्या वडिलाच्या अगोदर पार्श्वभूमी पाहायला पाहिजे होती. माननीय प्रकाश आंबेडकर यांनीच सर्वप्रथम जातीचे वर्ग वर्गीकरण व्हावा अशा प्रकारचं मातंग समाजाला घेऊन प्रदर्शन केलेलं आहे. त्यांचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आहे या बाबतीत. बरं, हे दुखणं कशासाठी आहे? भूषण गवई हे जस्टिस झाले म्हणून सुजात आंबेडकर यांचं हे दुखणं कशासाठी आहे? कारण प्रकाश आंबेडकर यांचे प्रतिस्पर्धी असलेले रासू गवई यांचा मुलगा मोठा होणे हे यांना एक प्रकारची जेलसीची बाब आहे. भारतातला कोणताही व्यक्ती जर सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश जस्टिस बनला असता तर त्याला कोणीही तशीच प्रकारची टीका केली नसती, परंतु रासू गवईचा मुलगा हा जस्टिस बनतो सुप्रीम कोर्टाचा, यामुळेच सुजात आंबेडकर यांना त्यांचं दुखणं आलेलं आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला एक सरळ सरळ सांगतो, जातीचे वर्गीकरण आणि क्रिमिनल हा जर मुद्दा वेगळा ठेवला तर भूषण गवईला दोष देता येईल असं नाही आहे. मान्य प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा त्या गोष्टीचा पुरस्कार केलेला आहे. भक्तांनी आणि जे त्यांना मानतात त्या लोकांनी ते व्हिडिओ अगोदर पाहावे. आदरणीय प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा त्याबाबत काय म्हणणं आहे हे सुद्धा ऐकून घ्यावे. परंतु हे करत असताना आपल्या बौद्ध समाजातील एक व्यक्ती आता त्या पदावर गेला तर त्याचा नक्कीच आनंद व्हायला पाहिजे. आता एकोणीसशे सत्त्याण्णवला भूषण गवई हे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये साधे वकील असताना दोन हजार तीनला ते सु हायकोर्टाचे जज झाले. त्यानंतर सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांचा डायरेक्ट हा असा प्रवास हा नक्की राजकीय कोणता तरी उद्देश असू शकतो आणि असणार नाही यावर माझं बिलकुल दुमत नाही, बिलकुल राहू शकते हे. परंतु जर या सहा महिन्यामध्ये भूषण गवई यांना सहा महिने देण्यात आले, या सहा महिन्यामध्ये जर भूषण गवईकडून जर असा काही आरक्षणाच्या याच्यावर संविधानावर जर आघात होत असेल तर आज जे मी बोलतोय तर त्यांच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य केलं जाईल. पूर्ण समाजानं त्यांच्या विरोधात उभं राहायलाच पाहिजे. परंतु जेव्हा माणूस जेव्हा चुकतो तेव्हा उभं राहायला पाहिजे, परंतु चुकीच्या आधीच त्याच्यावर अशा प्रकारच्या टीका करणे हे योग्य नाही. आणि हे दुखणं मुळात त्याचसाठी आहे की आदरणीय रासू गवई यांचा मुलगा त्या पदावर जातो आणि आंबेडकरी फॅमिलीला ते वाईट वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही कोणाची मक्तेदारी नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वच लोक मानतात आणि बाबासाहेबांना मानणारा हा खूप मोठा वर्ग आहे. अतिशय प्रामाणिकपणे त्यांना मानतो. म्हणजे तो एका बाबासाहेबाच्या फॅमिलीतून आले ते लोक म्हणून त्यांनी जे बोललं तेच फायनल राहील आणि भारतामध्ये असलेले बाकी जे लोक आहेत ज्यांना याचा अभ्यास आहे त्यांना काहीच समजत नाही आणि यांनाच समजते, हा जो असेल गैरसमज तर तो काढून टाका. बाबासाहेबांच्या फॅमिलीबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे आणि नक्कीच राहील, परंतु याचा अर्थ असा नाही आहे की त्यांनी काही बोलावं आणि ते लोकांनी ऐकून घ्यावं. जय भीम, जय रिपब्लिक इंडिया.